नमस्कार, मी Sarika patil. आपण टमाट्याची चटणी बघणार आहोत. बघा कशी अप्रतिम झाली आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, मी मोठ्या आकाराचे चार टमाटर घ्यायचे. टमाटर टमाटर लाल बुंद घ्यायचे. चला मी गॅस ऑन करते आता आणि कढई ठेवली आहे गॅसवर. बघा, मी गॅस ऑन केला आहे. आता कढई ठेवल्यानंतर टमाटर घ्यायचा आणि मध्यभागी त्याला चीर द्यायची आणि दोन भाग करायचे आणि ते जसेच्या तसे कढईमध्ये ठेवायचे. मी साधारण चारही टमाटर तसेच केलेत. मध्ये चीर देऊन टमाटर जसेच्या तसे कढईमध्ये ठेवून द्यायचे. बघा, मी सगळे टमाटर असे ठेवलेत आता कढईमध्ये एकदम व्यवस्थितरित्या. आता त्याच्यामध्ये मी मोठ्या दोन पळ्या तेल घालते टमाटरमध्ये. तुम्हाला जेवढं लागेल तेवढं टाका. जास्त आवडत असेल तेल तर टाकू शकता, नाहीतर कमी पण करू शकता. बघा, मी तेल टाकलं आहे आता आणि त्याच्यामध्ये नमक घालते. नमक टाकल्याने टमाटर लवकर मऊ होईल. मी साधारण दीड चमचा टमा नमक टाकलं आहे आणि झाकण ठेवून त्याला चांगली वाफ येऊ द्यायची, म्हणजे ते मऊ होतील. बघा, मी आता बघते टमाटर झालेत का असं. त्यांना आता पलट करून घ्यायचे. जे वरचा भाग असेल तो खाली करायचा. आता सगळे टमाटर पलटून पलटून घ्यायचे. परत झाकण ठेवायचं आणि चांगली वाफ काढून घ्यायची. टमाटर शिजला पाहिजे, कच्चा नको राहायला. बघा, मी आता परत एकदा झाकण काढलं आहे आणि आता काटेरी चम्मचने टमाटर अजून बघा टमाटरची साल निघते. अशा प्रकारे टमाटरच्या सगळ्या साली निघायला पाहिजेत. एका डिशमध्ये काढून घेतलेली साल तुम्ही ती साल ग्रेव्हीच्या भाजीमध्ये पण यूज करू शकता, कारण ती तेलामध्ये शिजलेली आहे, खराब नाही आहे. बघा, अशा प्रकारे सगळ्या टमाटरच्या साली काढून घ्यायच्या. बघा, मी सगळं काढून घेतल्या. आता मी ते एकीकडे ठेवते.
आता परत एकदा झाकण ठेवून थोडं वाफ काढून घ्यायची दोन मिनटं. टमाटर शिजला नव्हता, फक्त साल निघाली होती. बघा आता टमाटर पूर्णपणे शिजला आहे. आता गॅसचा फ्लेम कमी करायचा आणि जे मॅशर तुमच्याकडे आहे अवेलेबल त्याच्याने पूर्ण टमाटर मॅश करून घ्यायचे. पूर्ण मॅश झाले पाहिजे, नसतील झाले तर अजून झाकण ठेवून तुम्ही त्यांना वाफ घेऊ शकता. थोडे कच्चे राहिले असेल तर अजून शिजवू शकता. बघा ते पूर्णपणे शिजलेत, मॅश होत आहे. अशा प्रकारे सगळे टमाटर मॅश करून घ्यायचे मॅशरच्या साहाय्याने. अशी ग्रेव्ही तयार होईल. चांगली मौसूद ग्रेव्ही तयार करून घ्यायची. आता मी त्याच्यात बारीक चिरलेला एक कांदा घालते, पूर्ण टाकून घ्यायचा. आणि अद्रक आणि लसण घालते बारीक चिरलेला, बघून घ्या, ते पण घालायचं. आणि गॅस गॅसचा फ्लेम कमीच राहू द्यायचा, त्यांना एकजीव करून घ्यायचा. आता कांदे आणि ल अद्रक लसूण मी एकजीव करून घेते. अजून चटणीला चांगलं शिजू द्यायचं आहे आपल्याला, म्हणून मी आता त्याच्यावर झाकण ठेवून अजून वाफ काढून घेते साधारण एक दोन मिनटं. बघा आता मी वाफ काढून घेतली आहे. आता त्याच्यात आपण मसाले ॲड करू शकतो. बघा मिक्स करून घ्यायची एकदा, पुन्हा परतून घ्यायची. त्याच्यात आपण आता मसाले घालू. अर्धा चमचा हळद, एक छोटा चम्मच चटणी पावडर अजून टाकली मी अर्धा चम्मच, मग दीड चम्मच टाकली आहे. थोडे जिरे घ्यायचे, ते ॲड करायचे. आता मी मसाले घालते. जो मसाला तुमच्याकडे असेल, पावभाजी मसाला असेल किंवा गरम मसाला, तो थोडा ॲड करायचा अर्धा चम्मच. आणि चाट मसाला टाकायचा एक मोठा चम्मच. चाट मसाला नसेल तर अर्धा लिंबू पिळून पण टाकू शकता. बघा आता मसाले मिक्स करायचे आहेत. चटणी पूर्ण शिजू द्यायची आहे, अजून झाली नाही आहे, थोडं तिला होऊ द्यायची आणि मग कोथिंबीर ॲड करायची आता तिच्यात. बघा मी कोथिंबीर घालते, अजून थोडी परतून घ्या. आता चटणी आपली तयार होऊन गेलेली आहे. तुम्ही पोळीसोबत, पराठ्यासोबत, कशासोबतही खाऊ शकता. थोडं वाफ काढून घ्या. बघा आता आपली चटणी तयार झालेली आहे. मी गॅस बंद केला आहे.
बघा तुम्हाला दाखवते, ते लाईटच्या उजेडमध्ये तसं दिसतंय. बघा आपली चटणी किती अप्रतिम दिसते, लालसर एकदम. तुम्ही पराठ्यासोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा कशी झाली चटणी.